नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल म्हणजे Brain Boom मराठी या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा सप्ताह 2025, त्याचा उद्देश, महत्त्व आणि मराठी भाषेच्या सांस्कृतिक वारशाचा हा उत्सव कसा साजरा केला जातो. या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेचा इतिहास, राज्यभरातील उपक्रम, शालेय उपक्रम, नागपूरसह विदर्भातील कार्यक्रम तसेच समाजातील भूमिका पाहणार आहोत. ही छोटीशी पोएम माय माझ्या मातृभाषेसाठी. मराठी माझी मातृभाषा, माझा आत्मा, माझा विश्वास. गोड शब्दांची गोड रेशीम, संस्कृतीची अमृताची भास. कथा, कविता, गीतांचे मोती, लोकसंगीताचे गोड स्वर, शब्दातून जपतो इतिहास, मराठी भाषेचा अभिमान भर. वाचन, लेखन, संवाद यामध्ये जगते माझ्या मातृभूमीची ओळख. मराठी माझी भाषा, माझा अभिमान. संगीत, नाटक आणि काव्यात रंगभर. येतो दिवस आम्ही एकत्र साजरा करू, मराठी भाषा सप्ताह आनंदाने जपू, संवर्धन करू, प्रेम वाढवू, मराठी भाषेला सदैव जिंकवू. ही छोटीशी कविता आपल्यासाठी होती. मराठी ही आपली मातृभाषा असून ती आपल्या संस्कृतीशी थेट जोडलेली आहे. विदर्भापासून कोकणापर्यंत सर्व महाराष्ट्रात बोलली जाते. साहित्य, कविता, नाटक, गाणी आणि लोककला ही भाषेतून सादर होतात. मराठी भाषेचा प्रचार आणि संवर्धन केल्याने सांस्कृतिक ओळख जपली जाते. मराठी भाषा सप्ताह साजरा करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर मराठी वाचन, लेखन आणि संभाषणाचा प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्याचं संवर्धन करण्यासाठी ही भाषा दिवस साजरा केले जातात. सांस्कृतिक जतन करण्यासाठी म्हणजे पारंपरिक जे काव्य आहे, नाटक आहेत, गीत आहेत आणि लोकसाहित्य यांचा अभ्यास वाढण्यासाठी म्हणजे सांस्कृतिक जतन करण्यासाठी हा सप्ताह साजरा केला जातो. युवांना जोडण्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण करणे, युवकांमध्ये याबद्दल आपुलकी निर्माण करणे यासाठी हा सप्ताह साजरा केला जातो आणि समाजातील जागरूकता निर्माण केली जाते. मराठी भाषेचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी मराठी भाषेचा हा सप्ताह साजरा केला जातो. आणि आपल्या राज्यभरात विविध कार्यक्रम काय केले जातात, आयोजित केले जातात. कविता आणि लेखन स्पर्धा घेतल्या जातात, ज्या विद्यार्थ्यांमध्ये वाचन आणि लेखनाची आवड निर्माण करण्यासाठी या कविता आणि लेखन स्पर्धेचं आयोजन केले जातं. मराठी नाटक, लोकसंगीत आणि नृत्य म्हणजे नाट्य आणि संस्कृतीचे कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये ठेवले जातात. त्यानंतर भाषा, व्याकरण, कथा सांगणे यासारखे शालेय कार्यक्रम पण काय केले जातात, या कार्यशाळेमध्ये घेतले जातात, कार्यशाळा अवलंबल्या जातात. मराठी पुस्तक प्रदर्शन ठेवण्यात येतं. मराठी लेखकांची पुस्तके आणि साहित्य प्रदर्शन केलं जातं. तर या मराठी साहित्य सप्ताहामध्ये हे सगळे कार्यक्रम म्हणजे कविता लेखन स्पर्धा असतील, नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शालेय कार्यक्रम असतील, मराठी पुस्तक प्रदर्शन असेल, यासारखे विविध काय केले जातं उपक्रम यामध्ये काय या सप्ताहामध्ये राबवले जातात.
शिक्षक आणि विद्यार्थी या उपक्रमात महत्त्वाचे योगदान देतात. शिक्षक संगीत, नृत्य, नाट्य आणि लेखन कार्यशाळा घेतात. विद्यार्थी कविता वाचन, लेखन स्पर्धा आणि भाषण स्पर्धा आयोजित करतात. यामुळे विद्यार्थी मराठी भाषेबद्दल आत्मविश्वास आणि स्नेह विकसित करण्याचं महत्त्वाचं काम करत असतात. मराठी भाषा सप्ताहाद्वारे सांस्कृतिक वारशाचे काय केलं जातं? जतन केलं जातं. यामध्ये लोककला आणि नृत्य म्हणजेच लावणी, टायबाई, दांडिया, झेप, गोंडवाद्य यासारख्या विविध कार्यक्रमांचं काय केलं जातं? यामध्ये आयोजन केलं जातं. साहित्य आणि कविता म्हणजे मराठी ज्या कविता आहेत, कादंबऱ्या आहेत, लोककथा आहेत, यांचा पण काय केलं जातो? यामध्ये वारशाचं जतन केलं जातं. जे आपले नाट्य आहेत, मराठी नाट्य, पाटली, ग्रामीण नाटकांचा प्रचार या माध्यमातून काय केला जातो? केला जातो. म्हणजे सांस्कृतिक जो वारसा आहे या वारशाचं मराठी भाषेनिमित्त या सप्ताहानिमित्त काय केलं जातं? जतन केलं जातं. सामाजिक संस्था मराठी वाचन, नाट्यसंगीत कार्यशाळा आयोजित करतात. नागरिक आणि पालक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. यामुळे समाजामध्ये मराठी भाषेबद्दल जागरूकता काय होते? निर्माण होत असते. म्हणजे समाज जागृती करण्याचं काम या सप्ताहाच्या माध्यमातून काय केलं जातं? केलं जातं. आता बघा, डिजिटल युग आणि आपली मराठी काय आहे नेमकं? तर या डिजिटल युगामध्ये एक छोटीशी पोएम आहे. डिजिटल युगात जगतो आपण, मोबाईल, इंटरनेट, सोशल नेटवर्किंगचा संग, तरी मराठी भाषा हृदयात, शब्दाचे गोड, संस्कृतीची रंग. ई पुस्तके, वेबसाईट्स आणि ॲप्स, मराठी भाषेचा प्रचार होतो झपाट्याने. ऑनलाईनचं वाचन, लेखन आणि संवाद, मराठीची ओळख वाढते दिवसेंदिवस हस्ताने. व्हिडिओ, ब्लॉग, सोशल मीडिया युवामध्ये प्रेम निर्माण करत आहे. मराठी गीत, कविता आणि कथा डिजिटल प्लॅटफॉर्मवर जणू सजीव होत आहे. डिजिटल युगात जपून आपली भाषा संवर्धन करू, वाढू तिचा प्रकाश. मराठी माझी गर्वाने सांगतो मी, भाषा ही संस्कृती, आपला अभिमान आहे तोच खरी. आणि आपल्या राज्यभरात विविध कार्यक्रम काय केले जातात? आयोजित केले जातात. कविता आणि लेखन स्पर्धा घेतल्या जातात, ज्या विद्यार्थ्यांमध्ये वाचन आणि लेखनाची आवड निर्माण करण्यासाठी या कविता आणि लेखन स्पर्धेचं आयोजन केले जातं. मराठी नाटक, लोकसंगीत आणि नृत्य म्हणजे नाट्य आणि संस्कृतीचे कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये ठेवले जातात. त्यानंतर भाषा, व्याकरण, कथा सांगणे यासारखे शालेय कार्यक्रम पण काय केले जातात? या कार्यशाळेमध्ये घेतले जातात, कार्यशाळा अवलंबल्या जातात. मराठी पुस्तक प्रदर्शन ठेवण्यात येतं. मराठी लेखकांची पुस्तके आणि साहित्य प्रदर्शन केलं जातं. तर या मराठी साहित्य सप्ताहामध्ये हे सगळे कार्यक्रम म्हणजे कविता लेखन स्पर्धा असतील, नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शालेय कार्यक्रम असतील, मराठी पुस्तक प्रदर्शन असेल, यासारखे विविध काय केले जातं उपक्रम यामध्ये काय या सप्ताहामध्ये राबवले जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुमचे अनुभव, मराठी भाषा सप्ताहाशी संबंधित आठवणी कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.